स्थानिक प्रशासनानेमोकाटजनावरांचाबंदोबस्तकरण्यासाठीकोंडवाडेसुरूकरूनपकडलेलीजनावरेगोरक्षण संस्थेच्या सुपूर्द करावी. वाशिम. फार पूर्वी मोकाट गुरेढोरे जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी शहरात नगरपालिकेचे आणि ग्रामीण भागात ग्रामपंचायतचे कोंडवाडे असायचे. त्यामुळे मोकाट जनावराच्या त्रासावर सर्वांचेच नियंत्रण असायचे. त्यामुळे एखादी शेळी, बकरी असो किंवा गाय वासरू, म्हैस, घोडा, गाढव असो, शेतात किंवा बागबगीचात घुसून नासधूस करू शकत नसे किंवा कुणाच्या घरासमोर, रस्त्यात किंवा रस्त्याच्या चौफुलीवर येत नसे. आज मात्र भर रस्ता, चौफुलीवर, अगदी पोलीस स्टेशन असो किंवा नगरपालिकेचे कार्यालय असो, अगदी त्यांच्या नाकावर टिच्चून 5-10 मोकाट गायी वासरांचा कळप बसून असतो. कधी कधी ही मोकाट जनावरे लहान मुले व शाळकरी विद्यार्थ्यामागे धावतात, तर कधी कधी वयोवृद्धांना धाक मारतात, तर केव्हा केव्हा नेमके भरधाव वाहनांना आडवे येतात किंवा भर रस्त्यात ठाण मांडून बसतात. त्यामुळे वाहनाचे अपघात होऊन प्रसंगी वाहनधारकांचे हातपाय मोडतात किंवा वेळप्रसंगी जीवितहानी देखील होण्याची शक्यता असते. तसेच महत्त्वाचे म्हणजे चुकून एखाद्या वाहनाने आडवे येणाऱ्या एखाद्या कोंबडी बकरीला धाक मारली तर मात्र त्या जनावराचे मालक तात्काळ हजर होऊन हातोहात दुप्पट तिप्पट रकमेची भरपाई वसूल करायला पुढे येतात. हे वास्तव आहे. त्यामुळे आता स्थानिक प्रशासनाने दखल घेऊन मोकाट जनावरांच्या बंदोबस्तासाठी नगरपालिका, ग्रामपंचायतचे कोंडवाडे सुरू करून मोकाट जनावरांवर अंकुश ठेवून पकडलेली शेळ्या, मेंढ्या, गुरेढोरे सरळ सरळ गोरक्षण संस्थेच्या सुपूर्द करण्याची मागणी जनमानसातून.